ग्रामीण भागातील सर्वसामान्यांच्या शाळकरी विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचे प्राथमिक शिक्षण मिळावं यासाठी ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील यांनी कवठा येथील सेवाग्राममध्ये गरीब की पाठशाला अंतर्गत ए आय तंत्रज्ञानावर आधारित रोबोटिक लॅब सुरू केली आहे. रोबोटिक लॅब पाहण्यासाठी परिसरातील तसेच शाळांतील विद्यार्थ्यांनी प्रचंड गर्दी केली होती. ग्रामीण भागातील सर्वसामान्य व गरीब शेतमजुरांच्या विद्यार्थ्यांना आधुनिक ई लर्निंग तथा डिजिटल शिक्षण मिळावं यासाठी पेठ सावंगी इमाम साब माळावरील जिल्हा परिषदेच्या शाळेत गेल्या चार महिन्यांपासून ए आय तंत्रज्ञानावर आधारित ई लर्निंग शिक्षणाचे धडे देण्यात येत आहेत. इमाम साब माळावरील विद्यार्थी स्मार्ट बोर्ड व कॉम्प्युटरवर आधुनिक डिजिटल शिक्षणाचे धडे गिरवू लागलेत. या इमाम साब माळावरील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी गुरुवारी कवठा येथील सेवाग्राममध्ये गरीबो की पाठशाला अंतर्गत आधुनिक ए आय तंत्रज्ञानावर आधारित रोबोटिक लॅब सुरू केली. या रोबोटिक लॅबमध्ये पवनचक्की, वीज निर्मिती प्रकल्प, शेतीसाठी ए आय तंत्रज्ञानावर आधारित हवामान केंद्र, घराच्या सुरक्षेसाठी स्वयंचलित दरवाजा, कचरा निर्मूलन व्यवस्थापन यंत्रणा, रेल्वे सिग्नल्स, स्मार्ट कचरकुंडी, स्मार्ट बोर्ड, तंत्रज्ञानावर आधारित पंखा, स्मार्ट लिफ्ट इत्यादी विविध आधुनिक आणि डिजिटल उपकरणांची प्रात्यक्षिके रोबोटिक लॅबमध्ये दाखवण्यात आली. आधुनिक ए आय तंत्रज्ञानाशी संलग्नित रोबोटिकची निर्मिती करण्यात आली आहे. या स्वयंचलित रोबोटने या रोबोटिक लॅबला भेट देण्यासाठी आलेल्या परिसरातील हजारो विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. ही रोबोटिक लॅब पाहण्यासाठी परिसरातील पन्नासहून अधिक शाळेतील हजारो विद्यार्थ्यांनी तसेच तंत्रस्नेही शिक्षकांनी गर्दी केली होती. आदर्श महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, प्राचार्य डॉक्टर राम सोलंकर, प्राचार्य सैफन शेख, ॲडव्होकेट व्यंकटराव सोनवणे, सरपंच विकास पाटील यांसह कवठा ग्रामस्थांनी या रोबोटिक लॅबच्या प्रदर्शनाला भेट दिली.
आज आपण उमरगा तालुक्यातील कवठा सेवाग्राम या ठिकाणी आलेलो आहोत. अ, कवठा सेवाग्राम येथील अ, ज्येष्ठ समाजसेवक तथा शिक्षणप्रेमी विनायकराव पाटील यांनी या ठिकाणी आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी आधुनिक शिक्षण मिळावं यासाठी रोबोटिक लॅब या ठिकाणी अ, तयार करण्यात आलेली आहे. आपल्याला सर्व त्याची प्रात्यक्षिक माहिती आहेत. आपल्यासोबत विनायकराव पाटील साहेब आहेत.
ते कसं आहे की जिल्हा परिषदच्या शाळेत शिकणाऱ्या मुलं ही सगळी गरिबाची मुलं असतात किंवा आश्रमशाळा, जिल्हा परिषद शाळा, ग्रामीण भागातल्या ग्रामीण मुलांना या सगळ्या तंत्रज्ञानाची माहिती व्हावी आणि त्यांनी शहरातल्या मुलाच्या स्पर्धेमध्ये भाग घेता आला पाहिजे म्हणून हा प्रयोग आहे. ही सगळं हे सगळे प्रयोग करत असताना इमाम साहेब माळ जिल्हा परिषदची शाळा, त्या ठिकाणच्या मुलांनी, त्या ठिकाणच्या शिक्षकांनी, सेवाग्रामच्या मुलांनी, शिक्षकांनी मिळून हे सगळं तयार केलेलं आहे. हे सगळं सेन्सर आहे त्याच्यात त्याच्यात कोडिंग आहे सगळं. हे कोडिंग आणि सेन्सर शिकल्याशिवाय हे पार्ट तयार करता येत नाही. हे सगळे पार्ट जे तुम्ही इथं बघितले आता, ते सगळे इथं तयार केलेले आहेत. फक्त त्याचं मटेरियल बाहेरून आणलेलं आहे, पण बाकी त्याला सेन्सर आहे, कोडिंग आहे, त्याला ड्रिल आहे, त्याला रोबोट, त्याला जोडणी आहे. तर जे जे काम करायचं ते गेली चार दिवसापासून इथे चालू आहे. ते सगळं मुलांनी तयार केले. पण ही टेक्नॉलॉजी ग्रामीण भागापर्यंत पोहोचली पाहिजे आणि ग्रामीण भागातली जिल्हा परिषद शाळेत शिकणारी मुलं ही सुधारली पाहिजे, म्हणून हा प्रयोग आम्ही इथे केलेला आहे.
हे जे मशीन आहे ना, हे थ्री डी प्रिंटर आहे. थ्री डी प्रिंटर म्हणजे थ्री डायमेन्शन. आपलं पुस्तक राहतं ना वहीचं, त्याच्यामध्ये त्याचे दोन बाजू, ते टू डायमेन्शन राहतं. त्यामध्ये फक्त आपल्याला लेंथ, हाईट भेटते. यामध्ये लेंथ, साईज, हाईट तिन्ही प्रकारची माहिती मिळते.
या शाळेतील विद्यार्थ्यांनी मानवी गरजांना आवश्यक असलेली कृषी, आरोग्य, पर्जन्य, ऊर्जा, कॉम्प्युटर या विविध क्षेत्रातील डिजिटल उपकरणे स्वयंप्रेरणेतून तयार केली आहेत.
ती टेक्नॉलॉजीपासून विद्यार्थी अनभिज्ञ राहू नये आणि आपल्या भागातल्या मुलांना हे टेक्निक आज कळावं, जेणेकरून तो महाविद्यालयामध्ये किंवा इंजिनिअरिंगला गेल्यानंतर कुठेतरी ए आय साठी इंजिनिअरिंगला गेला, कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला गेल्यानंतर जे कळणार आहे ते नॉलेज आज इथल्या मुलाला मिळावं या उद्देशानं आदरणीय साहेबांनी या पद्धतीचा या ठिकाणी अशा लॅब सेट केलेल्या आहेत.
तालुक्यात हा उपक्रम सर्वप्रथम सुरू करण्यात आलाय. जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळा आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित डिजिटल करण्याकरता पुढाकार घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
माझे नाव स्नेहा बाळू निकम. हा आमचा प्रोजेक्ट आहे आणि हा प्रोजेक्ट यूज कुठे केला जातो तर धरणातलं पाणी जे असतं ते खालून वरी नेण्यासाठी आणि वरून ते पाणी सांडून देण्यासाठी याचा यूज केला जातो. याला असं ऑन केलं की हे इकडल्या साईडनं चालतंय. याचा यूज वॉटर पार्क मध्ये एक होतो. वॉटर पार्क मध्ये जे वरून पाणी पडत असतं त्याच्यासाठी पण याचा यूज केला जातो.
रोबोटिक लॅब प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी प्राचार्य मिलिंद देशमुख, प्राचार्य सुभाष इंगळे, प्राचार्य विठाबाई भुसारे, प्राचार्य संगीता पाटील, प्राचार्य अनंत कवठे, प्राचार्य शिवाजी घोगरे, प्राचार्य शिवाजी नवरखेले यांसह सर्व प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी रोहित गुरवसह मारुती कदम, उमरगा, धाराशिव.